मुंबईत वर्षभरात जेवढा पाऊस पडतो त्याच्या 10% पाऊस काल पडला. भारतासह जगभरातल्या शहरांप्रमाणेच मुंबईलाही हवामान बदलाचा त्रास सहन करावा लागतोय, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलंय. हवामान बदलामुळे भविष्यात येणाऱ्या पर्यावरणीय समस्या लक्षात घेऊन आपण मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये पायाभूत सुविधा निर्माण केल्या पाहिजेत. वर्षातील 365 दिवस दुष्काळ, पूर, वादळ यांचा सामना करण्यासाठी आपण योग्य ती पावलं उचलली पाहिजेत. त्यासोबतच अशा समस्या उद्भवू नयेत यासाठी सुद्धा आपण प्रयत्न केले पाहिजेत, असं ते म्हणाले. मुसळधार पावसामुळे जलमय झालेल्या मुंबईतल्या परिस्थितीवर लक्ष ठेवण्यासाठी मुंबई महापालिकेचे आयुक्त भूषण गगराणी आपत्ती व्यवस्थापन कक्षात उपस्थित राहून स्वतः लक्ष ठेवून आहेत. आपत्कालीन परिस्थिती हाताळण्यासाठी विविध अधिकारी आणि कर्मचारी मुंबईत ठिकठिकाणी प्रत्यक्ष उपस्थित असून परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. याशिवाय महापालिकेचे सर्व उपायुक्त आणि सहाय्यक आयुक्त देखील बारकाईनं लक्ष ठेवत आहेत. दरम्यान, मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर मराठा ओबीसींच्या आरक्षणाच्या प्रश्नांसंदर्भात आज मुंबईत नियोजित सर्वपक्षीय बैठक रद्द करण्यात आली आहे, अशी माहिती मंत्री शंभूराज देसाई यांनी दिली. ही बैठक उद्या होण्याची शक्यता आहे.